आपल्या मातीत रोजगार उपलब्ध करून देता आला हे भाग्यच आहे. आता दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ झालाय, याचा आनंद अधिक आहे, अशी भावना अन्नपुर्णा कोरगावकर, संतोष कानसे यांनी व्यक्त केली आहे. पाहुयात.
अन्नपूर्णा टेकसोर्स अँड गोसोर्सच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या युवकांना याच ठिकाणी रोजगार देण्याचं काम या मंडळींनी केलं होतं आणि आपण पाहतोय तर आपल्यासोबत गोसोर्सचे सी ई ओ संतोष कानसे जे आहेत, अन्नपूर्णा टेकसोर्सच्या सी ई ओ अन्नपूर्णा कोरगावकर आणि अखिलेश सुद्धा आपल्यासोबत आहे. अ, पहिल्या यशानंतर आता दुसरा टप्पा ते या ठिकाणी सुरू करतात आणि आजच अ, या टप्प्याचं उद्घाटन झालेलं आहे. आपल्यासोबत अ, अन्नपूर्णा कोरगावकर मॅडम आहेत. अ, काय सांगाल मॅडम, पहिलं यश चांगलं मिळालं, इथल्या मुलांना तुम्ही एक रोजगार देण्याचा प्रयत्न केला आणि आज दुसऱ्या टप्प्याला इथनं सुरुवात होते, काय सांगाल?
अ, मला खूप आनंद होतो की आपण दोन हजार तीनमध्ये कृषीचं दुकान चालू केलं आणि त्या माध्यमातून आपण इथल्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम करत आहोत आणि शेतकऱ्यांचे आशीर्वाद आम्हाला भरपूर मिळालेले आहे. असं आम्ही जवळजवळ तीस मेकॅनिकल आणि स्टाफ आमच्याजवळ आहे आणि दोन हजार चोवीस मार्चमध्ये गो सोर्स आणि टेक सोर्स हे अलायन्स करून चाळीस जणांना आपण रोजगार द्यायचं एक संधी आम्हाला मिळाली आणि इतके जणांचे इंटरव्ह्यू येत होते आणि त्यांना आपल्याला न्याय देऊ शकलो नाही आणि ते एवढं फाईल आमच्याकडे पेंडिंग आहे. असा विचार करता मी आमचं गोसोर्सचे सी ओ संतोष आहेत त्यांना मी रिक्वेस्ट केला, let we expand the business म्हणून त्यांनी पूर्ण आम्ही मी मी आहे, तुम्ही भिवू नकोस म्हणतं. त्याच्यामुळे आपण आज नवीन आपलं फेज टूचं आज इनॉग्रेशन केलेले आहे आणि इथे आपण साठ प्लस सपोर्टिंग पाच असं पासष्ट जणांना रोजगार मिळणार आहे. हे मला अतिशय अभिमानाचा आणि गर्वाचा विषय वाटतो. माझे गावासाठी आणि शेतकऱ्यांच्या वर्गासाठी, ग्रामीण भागासाठी काहीतरी आपण सेवा करू शकलो किंवा करू शकतो हे पण जरा आनंदाचे आणि गर्वाचं बाब आहे. असंच देवाचरणी मी प्रार्थना करते की आमच्या हस्ते सगळ्यांना चांगलं बुद्धी मिळू दे, असं आम्हाला साथ लाभू दे आणि आपण खूप काम करण्यासारखे होऊ दे असं मी आशा व्यक्त करते.
निश्चितच गोसोर्सचे सी ई ओ संतोषी कानसे आपल्यासोबत आहेत. अ, मुंबई असेल किंवा जगभरात तुमचं काम आहेच, पण अ, ज्या गावात आपण जन्माला आलो त्या गावासाठी पण तुम्ही कुठेतरी देणं लागतो या भावनेतनं अ, या ठिकाणी एक संधी दिली युवकांना आणि आता जवळपास जसं मॅडमनी म्हटलं की जवळपास पासष्ट जणांना अजून इथे संधी आहे. काय आव्हान कराल इथल्या मुलांना आणि इथल्या सगळ्या जनतेला?
अ, म्हणजे आता जवळपास साठ लोकांना आपण रोजगार देतो आहे आणि मी खरोखर यूथ लोकांना आवाहन करतो आहे की तुम्ही अ, ह्या ऑपॉर्च्युनिटीचा किंवा संधीचा फायदा घेऊन प्रॉपर स्किल सेटवर काम करून इंटरव्ह्यू प्रोसेसला जाऊन आपण ह्या ऑपॉर्च्युनिटीचा फायदा घेऊन जॉब घ्यावा इथे. आणि मला शंभर टक्के गॅरंटी की तुमचं कल जॉबचं कल्चर किंवा तुमच्या सुविधा त्याची गॅरंटी अन्नपूर्णा टेक्सोर्स आणि गोसोर्स घेतील आणि श- तुम्हाला असं सहकार्य देत राहतील. आणि खरोखर मला आनंदाची गोष्ट वाटते की गावामध्ये आपलं हे संस्था ओपन होते आणि गावामध्ये त्याचं एक्सपान्शन होतं आहे आणि मला खूप अ, अभिमानाची गोष्ट आहे. प्लस आणि मला वाटतं की सोसायटीसाठी सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे की असं कॉर्पोरेशन गावच्या ठिकाणी असणं.
अ, निश्चितच अ, अन्नपूर्णा टेकसोर्स अँड गोसोर्सच्या माध्यमातून दुसरा टप्पा या ठिकाणी सुरू झालेला आहे. दुसरी इनिंग खऱ्या अर्थानं त्या या ठिकाणी त्यांनी सुरू केलेली आहे आणि इथल्या मुलांना याच गावात याच मातीत रोजगार देण्यासाठी पुढाकार घेतलेला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल दैभावकरसह विनायक गावस, कोकणसाद live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.